महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंबईतील शिवाजीनगर मानखुर्द परिसरात नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. येथील एका व्यक्तीनं आपल्या पोटच्या लेकीवर तब्बल आठ वर्ष अत्याचार केलाय. नराधम आरोपी पीडित मुलीला शिवीगाळ आणि मारहाण करून तिच्यावर वारंवार अत्याचार करत होता. मागच्या आठ वर्षांपासून पीडित मुलगी निमूटपणे सैतान बापाचा अत्याचार सहन करत होती. अखेर त्रास असह्य झाल्यानंतर तिनं पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी बापाला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतरा वर्षीय पीडित मुलगी मुंबईतील मानखुर्द परिसरात आपल्या वडिलांसोबत वास्तव्याला आहे. आठ वर्षांपूर्वी घरात कुणी नसताना आरोपी बापाची पीडित मुलीवर वाईट नजर गेली. तेव्हा पीडित मुलगी अवघ्या नऊ वर्षांची होती. त्यानं पीडितेवर जबरदस्ती करत अत्याचार केला. तसेच घटनेची वाच्यता कुठेही न करण्याची धमकी दिली. आरोपीला घाबरून पीडितेनं घडलेला प्रकार कुणालाही सांगितला नाही. यानंतर आरोपी बापाची हिंमत वाढली आणि मागच्या आठ वर्षांपासून तो सातत्यानं पीडित मुलीला आपल्या वासनेचा शिकार बनवू लागला. तो पीडितेला शिवीगाळ आणि मारहाण करून सातत्यानं लैंगिक अत्याचार करू लागला. नराधम बापाकडून सुरू असलेल्या लैंगिक शोषणाला कंटाळून दोन दिवसांपूर्वी पीडितेनं मानखुर्द पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिनं पोलिसांना तिच्यासोबत सुरू असलेला प्रकार सांगितला असता पोलीसही हादरले. पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी विरोधात बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. शुक्रवारी दुपारी आरोपीला विशेष सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं आरोपीला पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी पीडित मुलीच्या वैद्यकीय तपासणीसाठी तिला सायन रुग्णालयात दाखल केलं आहे. पण वडिलांनाच अशा प्रकारे पोटच्या मुलीवर तब्बल आठ वर्ष अत्याचार केल्यानं परिसरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपी बापावर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.